नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक असे शेतकरी आहेत जे की Pm-Kisan किंवा नमो शेतकरी योजना आहे त्यांच्या लाभापासून वंचित आहेत. मित्रांनो, त्यांना डॉक्युमेंट प्रॉब्लेम येत असेल किंवा KYC problem येत असेल, असे अनेक डॉक्युमेंट रिलेटेड जे प्रॉब्लेम आहेत ते Pm Kisan Sanman Nidhi किंवा नमो शेतकरी योजना या दोघं योजनांसाठी ज्या शेतकऱ्यांना येत असतील आणि ते जरी Pm-Kisan किंवा नमो शेतकरी योजनाच्या लाभापासून वंचित असतील मित्रांनो, तर त्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. राज्य सरकारने आता याच्यामध्ये खूप मोठे बदल केलेले आहेत. जे शेतकरी या योजनांपासून वंचित असतील त्यांना लवकरच या योजनेचा लाभ कशा पद्धतीने मिळणार आहे यासाठी राज्य सरकार आपल्या डिस्ट्रिक्ट आणि तालुका लेवलला नवीन जे पदं असतील ते भरणार आहे. संगणक चालकांचे पद हे भरणार आहे राज्य सरकार, जेणेकरून शेतकरी जास्त जे प्रॉब्लेम असतील, जे डॉक्युमेंट रिलेटेड प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम त्यांचे लवकर सॉल्व्ह हो आणि Pm-Kisan आणि नमो शेतकरीचे जे पैसे असतील किंवा जो लाभ असेल तो शेतकऱ्यांना लवकर मिळो यासाठी राज्य सरकारने हा नवीन पाऊल उचललेला आहे मित्रांनो. तर काय ही संपूर्ण बातमी, चला तर पाहूया डिटेल्समध्ये. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी अशाच राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या नवनवीन अपडेट योजना आणि योजनांच्या अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो मित्रांनो. Pm Kisan Sanman Nidhi आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे शेतकरी लाभार्थी असतील त्यांना PM किसानचे 2000 आणि नमो शेतकरीचे 2000 असे 4000 4 महिन्यात मिळत असतात. म्हणजे एकूण जे 12,000 रुपये, तर 12,000 रुपये वर्षाला शेतकऱ्यांना आर्थिक मदत या दोघं योजनांच्या माध्यमातून होत असते. परंतु बरेच असे शेतकरी आहेत ज्यांचे डॉक्युमेंट प्रॉब्लेम असल्यामुळे ते या योजनेपासून वंचित आहेत किंवा या योजनेचा लाभ ते घेऊ शकत नाही मित्रांनो. तर या योजनेचा लाभापासून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यामध्ये 1/2/2019 साली सुरू करण्यात आली होती. सदर योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना 2000 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे 3 सन्मान हप्त्यात 6000 रुपये प्रतिवर्ष लाभ देण्यात येतो. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी 6000 इतक्या निधीची भर घालण्यात आलेली आहे, ज्याचं नाव आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. ही योजना राबवण्यासाठी शासन निर्णयामध्ये मान्यता देण्यात आली आहे. तसेच Pm Kisan Sanman Nidhi योजनेअंतर्गत सुरळीतपणे अंमलबजावणी होण्यासाठी प्रस्तुत योजनेच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्यासाठी शासन निर्णय काढण्यात आलेला आहे मित्रांनो. देशात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत उत्तर प्रदेश या राज्यानंतर नोंदणीकृत लाभार्थ्याची सर्वाधिक संख्या असलेले महाराष्ट्र राज्य हे देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. यामुळे केंद्र शासनाचा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची महाराष्ट्र राज्यात प्रभावीपणे अंमलबजावणी होणे अभिप्रेत आहे मित्रांनो.
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणीबाबत केंद्र शासनाकडून वेळोवेळी आढावा घेतला जातो. तथापि किमान मनुष्यबळाचा अभावी योजना अंमलबजावणीमध्ये विपरीत परिणाम झाल्याने 411 मनुष्यबळ वाढवून Pm-Kisan व नमो शेतकरी योजनेचा लाभापासून जे वंचित असतील अशा शेतकऱ्यांना या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी केली जाईल व पात्र लाभार्थ्यांना लवकरच लाभ मिळवून दिला जाईल. मित्रांनो, तर राज्य सरकार 411 मनुष्यबळ वाढवत आहे, तर त्यांचं काय काम असणार आहे नक्की? तर स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना मान्यता प्रदान करणे, पोर्टलवरील विविध ज्या दुरुस्त्या असतील ज्या अभावी लाभापासून वंचित लाभार्थी eKYC प्रमाणीकरण करणे, त्यानंतर बँक खाती आधार संलग्न करणे व भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे, लाभार्थ्यांची भौतिक तपासणी करणे, चुकीचे अपात्र केलेल्या लाभार्थ्यांना पात्र करणे, मयत लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंदणी करणे, मयत लाभार्थ्यांच्या वारसाची नव्याने नोंदणी करणे. हे जे प्रॉब्लेम जी योजना आहे नमो शेतकरी किंवा Pm Kisan Sanman Nidhi या योजनेमध्ये हे प्रॉब्लेम दिसून येत होते. त्यासाठी राज्य सरकारने आता 411 मनुष्यबळ हे वाढवलेलं आहे, जे की हे जे क्युऱ्या येत होत्या शेतकऱ्यांना त्यामुळे ते आपल्या योजनांपासून वंचित राहत होते. तर त्यांचे हे प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह हो यासाठी नवीन 411 मनुष्यबळाची जी GR आहे तो GR काढण्यात आलेला आहे आणि ग्राउंड लेवलला हे मनुष्यबळ आता ज्या वॅकंट जागा असतील त्या वॅकंट जागांमध्ये भरण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की Pm Kisan Samman निधीच्या पोर्टलवर तुम्ही जरी फ्रेश फार्मर असाल तर तुम्ही स्वतः तिथं नोंदणी करू शकतात, परंतु स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना तपासणी, अंतिम मान्यता प्रदान करणे, नाकारणे याबाबत राज्यात प्रलंबित असल्याने केंद्र शासनाकडून वेळोवेळी नाराजी व्यक्त केली आहे. Pm-Kisan व नमो शेतकरी योजनाची कामाची जी व्याप्ती आहे ती प्राथमिकता पाहता तसेच क्षेत्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणात रिक्त असलेले पदे विचारात घेता योजनेच्या प्रभावीपणे अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या 411 मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्याच्या प्रस्तावास मान्यता देण्यात आलेली आहे. बघा, जे ग्राउंड लेवलला जागा वॅकन्सी होतात किंवा ही योजनेची जी अंमलबजावणी ती अंमलबजावणी करण्यामध्ये खूप मोठ्या अडचणी येत होत्या. जसे की केंद्र सरकारने जी स्वयंचलित नोंदणीकृत सिस्टम उपलब्ध करून दिली त्याच्यामध्ये खूप ॲप्लिकेशन हे पेंडिंग होते, तर केंद्र सरकार राज्य सरकारवर नाराजी व्यक्त करत होती याबाबत. त्यासाठी राज्य सरकारने आता 411 मनुष्यबळा सेवा ही बाह्य यंत्रणाद्वारे उपलब्ध करून घेण्यास जो प्रस्ताव आहे म्हणजे जो GR आहे तो त्याला मान्यता देण्यात आलेली मित्रांनो. तर आता जे 411 पदसंख्या तर ते कशा स्वरूपात भरण्यात येणार आहे, तर त्याच्यात 4131 जे वॅकन्सी असणार आहेत त्या अवर सचिव कक्ष 11 कृषी पद जे विभाग असतील मंत्रालय मुंबई येथे या जागा भरण्यात येणार आहे. त्या म्हणजे कार्यालयीन सहाय्यक एक असेल, संगणक चालक 3 असतील आणि तंत्रसहाय्यक 1 असेल. असं हे विभागाला भरलं जाईल, जे म्हणजे मुंबई म्हणजे मंत्रालयामध्ये. त्यानंतर दुसरा आहे NIC मुंबईमध्ये तंत्रसहाय्यक 1 भरला जाईल. त्यानंतर Pm Kisan राज्यस्तरीय अंमलबजावणी कक्ष कृषी आयुक्तालय पुणे याच्यामध्ये सॉफ्टवेअर इंजिनियरची 1 जागा आहे, तंत्रसहाय्यकच्या 6 आहेत, कार्यालयीन सहाय्यकच्या 1 आहेत आणि संगणक चालकच्या 8 आहेत आणि शिपाईची 1 आहे. अशा या आयुक्तालय पुणेमध्ये भरल्या जातील. त्यानंतर तुमचा आता जिल्हा नोडल अधिकारी Pm Kisan तथा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय सर्व डिस्ट्रिक्टमध्ये म्हणजे मुंबई व मुंबई शहर वगळून याच्यामध्ये संगणक चालकच्या 34 जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर तालुका लेवलला संगणक चालकच्या 355 जागा भरण्यात येणार आहे. अशा एकूण या 411 जागा राज्यात भरल्या जातील. Pm Kisan आणि नमो शेतकरी जी योजना आहे ती अत्यंत सुरळीत राबवली जाण्यासाठी या जागा ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहेत शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आता ज्या शेतकऱ्यांना हे प्रॉब्लेम फेस होत आहेत, जसे की डॉक्युमेंट रिलेटेड, KYC related किंवा ते Pm Kisan आणि नमो शेतकरीचा लाभ घेऊ शकत नाही काही डॉक्युमेंट प्रॉब्लेममुळे, तर त्यांच्यासाठी आता ही आनंदाची बातमी आहे. त्यांना लवकरच हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होती, त्यांचे हे प्रॉब्लेम लवकरच सॉल्व्ह होतील मित्रांनो, कारण राज्य सरकारने आता यासाठी एक नवीन प्रणाली इन्स्टॉलमेंट करणं सुरू झालेली आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओवर. तो.